बसा मग आता गप बेंचवर.
हो.
यावा ब्लॉग करताना ब्लॉग पाच
कट करते.
आपल्या सोबतच का नेहमी होत म्हणजे झाला घोल. आम्हाला जायचं होतं सीवूडला आणि बेलापूरच्या ह्याच्यामध्ये बसलो. आम्हाला वाटलं की सीवूडला जाईल
सो
आणि बे- बेलापूर हा लास्ट स्टॉप होता. हाय फ्रेंड, सो तुम्ही बघू शकता पाऊस म्हणजे फुल्ली पाऊस लागलेला आहे आणि आम्ही दोघी जणी वेड्या चाललेलो आहोत नेरूळला मैत्रिणीकडे एवढ्या पावसात.
गडबडीत मी गोष्टी विसरलेली आहे. हो, आणि विदाऊट छत्री आहे आमच्याकडे, छत्री आहे आमच्याकडे सध्या आहे.
म्हणजे सध्या रेनकोट घातलेला आहे, पण
तिकडे गेल्यानंतर आमची अवस्था जी होणार आहे.
तुम्ही बघा नंतर मग तुम्हाला समजेल. मी ब्लॉग याचा शूट करणार आहे. आमची कशी फजिती होते ती, कारण आम्ही दोघी जणी सोबतच लोक आमची फजितीच होते नेहमी. <laughs> सो सोबत राहा, कंटिन्यू बघा ब्लॉग तुम्ही. सो फायनली आम्ही रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत. नवघरजवळ जो रेल्वे स्टेशन आहे तिथे. आणि आता वर चाललो. आता आमच्या जवळ जे रेनकोट होते ना ते आम्ही दिले पाठवून आणि विदाऊट छत्री, छत्री पण नाही आमच्याकडे. मी बॅग तरी घेतली, मी काहीच नाही घेतलेलं आहे. हातात पावसाने तर कहरच केलेला आहे पूजा, वाट लागली आपली. पाऊस हवा
एवढी मोठी आपण डेअरिंग केली.
बरा हा रेल्वे भरला नाही, पुरांचा बोलता भरला. पूजा, आपण आपण I think एक वर्षानंतर अं, परत आलो ना फिरायला,
येस,
बरोबर आहे ना? लास्ट टाइम आपण काय बाई पण भारी तेव्हा पाऊस आला तर तर अं, कुठला मॉल, मॉल कुठचा?
पावसाळ्यात
पनवेलचा ना, ओरियन मॉलला गेलेलो आपण.
पनवेलला.
आणि एक वर्षानंतर आम्ही रिटर्न सीवूडला जायचं नाही, नेरूळला जाणार आहोत आणि तिथून मग सीवूडला येऊ मैत्रिणीकडे जाऊ. बारा वाजता, सव्वा बारा वाजता इकडं आलो ना, सव्वा बारा वाजता आलो आणि एकची ट्रेन आहे, म्हणजे पाऊण तास आम्हाला थांबायचं आहे. त्यामुळे आम्ही जरा टाइमपास करतो इथे. आज टाइमपासच डे आहे आमचा. ट्रेनमध्ये आम्ही चढलो आणि लेडीजची बसण्याची पोझिशन बघा. ट्रेन खाली होती ना, सगळेजणी म्हणजे अशा पाय असं सीटवर ठेवले होते आणि बसल्या होत्या. पूजा आणि मी समोर. आता म्हटलं आम्ही काय करायचं.
म्हणजे झाला घोळ. आम्हाला जायचं होतं सीवूडला आणि बेलापूरच्या ह्याच्यामध्ये बसलो. आम्हाला वाटलं की ते सीवूडला जाईल आणि बे- बेलापूर हा लास्ट स्टॉप होता. बसा मग आता गप बेंचवर यावा. ब्लॉग करताना ब्लॉग कशावर ट्रेनचा प्रवास पहिल्यांदा. राजश्रीचा फोन आला, आता बघते तर मी हिला सांगते. आलो बाबा एकदाची नेरूलला.
चला. हे एक बरं झालं की स्टेशनमधून बाहेर पडल्या पडल्या आम्हाला लगेच रिक्षा मिळाली, कारण तिथे पण थोडाफार पाऊस पडत होता आणि आम्ही छत्र्या नाही घेतल्या ना, सो आमचा जरा तो प्रॉब्लेमच होता. नशीब आमचे चांगले आणि तिथे लागलेलंच होतं, ते एक बरं होतं आणि खाली होतं. शेवटचीच रिक्षा करेक्ट आम्हाला मिळाली. एकदा सुटकेचा श्वास सोडला रे बाबा. आणि रिक्षामध्ये बसून आम्ही आता चाललो मैत्रिणीकडे. थोडीशी थोडीशी अशी वाटली की ही क्लिप शूट करावी ट्रॅव्हलिंगची, रिक्षामध्ये बसलो तर, म्हणून थोडीशी ही क्लिप ॲड केली बस. बरं, आम्हाला तिचं घरही नाही माहीत.
म्हणून तुला बोलणार होतो की कॅन्सल झालं.
हं, चाललोत, पहिल्यांदाच चाललोत I guess पाच सहा वर्षानंतर, पण घर नाही माहिती आम्हाला.
पावसाला कसं टेन्शन नसतंय पण
जस्ट ॲड्रेस सेंड केलेला आहे की तुम्ही सेक्टर नाईनला या.
ठीक आहे, घ्या. आलो आता, पोचलो. आता नंतरच्या नंतर बघू उद्या.
आम्ही सेक्टर नाईनला पोचलो. त्यानंतर मग काय, आता आम्हाला घर तर माहिती नाही तिचा, मग विचारायला लागलं की यांचं घर कुठे आहे म्हणून.
सेक्टर नाईनलाच आहे, हरिश्चंद्र पाटील आहे ती.
नशीब का त्यांनी सांगितलं, म्हणजे सांगायला सांगतात पण त्यांना पण माहिती पाहिजे ना, त्यांना माहिती होतं, ते एक आमचं नशीब चांगलं होतं. आणि तिथे विचारायला पूजाच गेली होती, सो मी व्हिडिओ काढत होते. त्यानंतर मग आम्ही पुढे आलो आणि मग तिच्या मुलासाठी थोडासा खाऊ वगैरे घेतला, जो पूजानेच घेतला. आणि मग खाऊ घेऊन आम्ही तिकडून फायनली निघालो बाबा तिच्या घरी जायला.
फायनली चला गेटच्या आतमधून चला. मस्त आहे, सेकंड फ्लोअर ना.
अरे यार, हिचं घर पण सेकंड फ्लोअरवरच होतं. एक तर पायऱ्या चढून चढून कंटाळा आला ते ट्रेन ट्रेन पकडताना, आणि हिचं घर पण वरच, आणखीन चढा आणि दमा, हालत टाईट झाली. एक तर चढत नाही कधी ना स्टेअर्स वगैरे, त्याच्यामुळे दमायला झालं अक्षरशः. फायनली बाबा आम्ही त्यांच्या घरी पोचलो आणि थोडीशी त्यांच्या घरातली व्हिडिओ शूट केली. त्यांच्या सासू, तिची सासूबाई बसली होती तिथे, त्याच्यामुळे मी तिथे काही बोलू शकले नाही, म्हणजेच व्हिडिओ ॲड केली त्याच्यामध्ये. आणि ह्या आम्ही दोघीजणी खूप मेहनतीने त्यांच्या घरी पोचलो आणि निवांत सोफा बसलो असतो. पुढे तिने आम्हाला सांगितलं की आमच्याकडे पॅरेट आहे. सो म्हटलं चला पॅरेटची देखील एक क्लिप ॲड करूया. त्याच्याशी थोडं खेळण्याचा प्रयत्न केला, रादर जमला नाही तेवढा, कारण पक्ष्यांशी खेळत नाही रे आपण कधीच, त्याच्यामुळे जमलं नाही, पण तरी पण थोडंफार ट्राय.
बस गोल भेटला तर गोल जाणार. चालू आहे काय? फिटनेस जिम जिम घ्यायला. चला आता आपण सीवूडला जा चाललो. तुझ्या नीट पकड, मोबाईल पडला ना तर लॉस होईल माझा.
कोणाला घे.
ये
हाय बोल, हाय.
हाय हाय का ते आला बघ, आवाज बघ त्याला कसा आला.
हाय. त्याला गाडी
ई, पाणी पाणी ये भिजवते मोबाईल.
पावसानं फिरा.
हा हा नीट हो, नीट पकड, भिजलो नाही पाहिजे. मी भिजलो तर मोबाईल नाही भिजलं पाहिजे. चला बाप्पा
म्हणून पुढं पकडली.
मला ना. अच्छा चला पिशवी पॅक. वाव मस्त.
तर फायनली आम्ही मॉलच्या आतमध्ये गेलेलो आहोत आणि बाहेर एक सिस्टम होती, ती खूप छान होती, म्हणजे छत पावसाळ्यासाठी, जेणेकरून छत्रीमधलं पाणी वगैरे असं सांडायला पाहिजे. मला ते
प्रवास आमचा इथे संपलेला आहे आणि आम्ही शॉपिंग पण केलेली आहे, अनवॉन्टेड आहे. बिग बाजारला गेलो म्हणून. ते पूजा आज जाताना म्हणजे जातानाची मजा खतरनाक होती, नंतरची पण होती, पण आपण ते कॉमेडी सीन्स घेतलं नाही ना फक्त. अशी ठेवायला पाहिजे होतं ते.
तर फ्रेंड्स, आता आम्ही घरी चाललेलो आहोत आणि हा मी फर्स्ट टाईम अशा प्रकारचा ब्लॉग केलेला आहे. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि प्लीज सपोर्ट सपोर्ट करा. सध्या सपोर्टची खूपच गरज आहे, कारण न्यू चॅनल आहे. आणि आता आम्ही आमचा ब्लॉग इथे संपवतोय. बाय.